गुन्हेगारांना मदत करणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार मानला जातो. मग हाच न्याय इथं का लावला जात नाही? मित्र हो, पोलिसांच्या बॅड कॅटेगरीमध्ये असलेल्या सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देऊन रामदास कदम यांचे चिरंजीव असलेले गृहराज्यमंत्री योगेश कदम हे आता पुरते उघडे पडलेले आहेत. बघा, पोलिसांचा नकार असताना, पोलिसांचा विरोध असताना सुद्धा एका गुंडासाठी चक्क शस्त्राचा परवाना देण्याचं पाप या योगेश कदमांनी केलेलं आहे. हे योगेश कदम म्हणतात परवाना दिला तेव्हा त्याच्यावर गुन्हे नव्हते. <laughs> बघा, बनावट पासपोर्ट काढून पोलिसांच्या नाकावर टिचून पळून गेलेला जो गुंड ना निलेश घायवळ याचा हा सचिन घायवळ भाऊ. अहो, केवळ खून नव्हे, मोक्का अंतर्गत सुद्धा गुन्हे त्याच्यावर दाखल झालेले या सचिनवर. पोलिसांच्या बॅड कॅटेगरीमध्ये तो होता आणि पोलिसांनी अशा व्यक्तीला परवाना दिला जाऊ नये असा स्पष्ट अहवाल दिलेला होता, तरीही हा परवाना त्यांनी मान्य केला. योगेश कदम यांच्या वडील रामदास कदम म्हणतात हा परवाना देण्यासाठी उच्च आसनावर बसलेल्या एका व्यक्तीने ही शिफारस केली म्हणून परवाना दिला गेला. त्यांचं नाव मुख्यमंत्र्यांना कळवलंय. अहो, या गुंड कंपनीशी भाजपातल्या काही नेत्यांचंही संबंध आहेत असे आरोप तर आधीच झालेले आहेत, पण आता काही फोटो समोर आले, काही व्हिडिओ समोर आले. भाजपच्या राम शिंदे यांच्या प्रचारामध्ये हा पळून गेलेला गुंड निलेश घायवळ अहो चक्क भाषणं ठोकत होता. हा, म्हणजे आला ना त्याचा सुद्धा व्हिडिओ. ज्यांनी गृह खातं सांभाळायचं तेच गुंडांना पोचतायत, राजाश्रय बहाल करतायत. अनिल परब यांनी हे सगळं बाहेर काढलं. मंत्री योगेश कदम यांच्या म्हणजे त्यांच्या आईच्या नावानं डान्स बार चालवतायत, मुली नाचवून भाड खातायत, गँगस्टर लोकांना पोचतायत, गुंडांना शस्त्राचे परवाने देत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेवर असे मंत्री चिखलफेक करीत असताना सुद्धा मुख्यमंत्री त्यांच्या मांडीला मांडी लावून का बसले आहेत असा सवाल अनिल परब यांनी केला. मित्रांनो, खरी मेख तर इथंच आहे. मंत्र्यांनी कितीही नंगानाच केलं तरी मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस त्याच्यावर पांघरून घालण्याचं काम करत आहेत. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तर बघा बोलण्यात काही तसा अर्थच आता उरलेला नाही. हे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावानं चक्क डान्स बार चालवण्याचं प्रकरण जेव्हा पुढे आलं तेव्हा एवढा गदारोळ उठला होता, तरी सुद्धा हेच एकनाथ शिंदे जाहीर सभेमध्ये बोलताना म्हणाले, योगेश भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग योगेश कदम यांना आता घाबरायचं काय कारण आहे हो?
शिंदे यांनी तर जाहीर अभय दिलं दिलं पण फडणवीस यांनी या सगळ्याकडे लक्षपूर्वक दुर्लक्ष केलं. तरीही हे फडणवीस आपल्या सरकारच्या चांगुलपणाचा ढोल वाजवतात हो. मंत्र्यांच्या वादग्रस्त प्रकरणावर हे मुख्यमंत्री शब्दाचे खेळ आणि कसरती करीत असतात, बाकी काही नाही. आपल्या कायद्यामध्ये बघा, गुन्हेगारांना मदत करणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार मानला जातो. मग हाच न्याय इथं का लावला जात नाही? फडणवीस काय ते फक्त स्वतःची प्रतिमा जपतात आणि त्यांचे मंत्री मात्र ही त्यांचीच प्रतिमा सतत कलंकित करतात. मग तरीही देवेंद्र फडणवीस गप्प का बरं असतात? मी नाही त्यातलीतला हा प्रकार नव्हे काय मित्रांनो? तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.